जिनगानी गेली राजा धोतर धो धो. वृद्धाश्रम नावाची कविता, म्हाताऱ्याचं मनोगत मी आपल्या समोर सादर करतो. अन कचरू बुढा सांगे, कचरू बुढा सांगे, तंबाखू चोऊ चोऊ. वराडी कविता आहे. कचरू बुढा सांगे तंबाखू चोऊ चोऊ, जिनगानी गेली राजा धोतर धो धो, जिनगानी गेली राजा धोतर धो धो. बुडी गेल्यापासून एकला हाओ राजा, बुडी गेल्यापासून एकला हाओ राजा. अन पोटे गेले शहराले मारते तिथं मजा. थकून गेलो बापा चून खाऊ खाऊ, अरे थकून गेलो बापा चून खाऊ खाऊ. जिनगानी गेली राजा धोतर धो धो, जिनगानी गेली राजा धोतर धो धो. हाता पायाले आता लटलटी हो सुटते, हाता पायाले आता लटलटी हो सुटते. माह्या पोराले माई लाज आता वाटते. चटणीले कोर तुकडा खातो लावू लावू, चटणीले कोर तुकडा खातो लावू लावू. जिनगानी गेली राजा धोतर धो धो, जिनगानी गेली राजा धोतर धो धो. शेजारी पाजारी काळजी माई करते, शेजारी पाजारी काळजी माई करते. दुखलं खुपलं तर भाऊ सारेच धावते. काय कामाची औलाद, काय कामाची औलाद, भुरउडून जाते भाऊ. काय कामाची औलाद, भुरउडून जाते भाऊ. जिनगानी गेली राजा धोतर धो धो, जिनगानी गेली राजा धोतर धो धो. वृद्ध आश्रमात लय हाय म्हणते सोय, वृद्ध आश्रमात लय हाय म्हणते सोय. गावगाड्याचे लोक म्हणते करू नको घोय, गावगाड्याचे लोक म्हणते करू नको घोय. गाववाल्याले भार कायले जाऊन त पाहू, गाववाल्याले भार कायले जाऊन त पाहू. आणि जिनगानी गेली राजा धोतर धो धो, जिनगानी गेली राजा धोतर धो धो. शिकल्या सवरल्या लोकान अति नाही कराव, शिकल्या सवरल्या लोकान अति नाही कराव. वडाचं झाड झालं जुनं त का कुऱ्हाडीनं तोडाव. जुनं ते सोनच असते, जुनं ते सोनच असते, अनुभव येते धाऊ धाऊ. जुनं ते सोनच असते, अनुभव येते धाऊ धाऊ. जिनगानी गेली राजा धोतर धो धो, जिनगानी गेली राजा धोतर धो धो, जिनगानी गेली राजा धोतर धो धो.
अतिशय अप्रतिम रचना.
धन्यवाद.